आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मंत्री महोदयांना काय म्हणायचं जरा ऐकूया.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते,
मी बोलायला देतो ना, देतो ना बोलायला.
एक माझा माईक चालू.
एक मंत्री महोदय बोलतायत. एक
सन्माननीय विरोधी पक्ष नेते बोलतायत, त्यामुळे सरकार म्हणून मी इथे उपस्थित आहे. दुसरे मंत्री पण येत आहेत. माझा दुसरीकडे मीटिंग आहे सभा माझी, त्यांना मी सांगितलं तुम्ही वेट करा, म्हणून मी इथे थांबली आहे. पूर्ण तुमच्या गोष्टी रेकॉर्डवर जातील. संबंधित मंत्र्यांना निरोप दिलेला आहे, तेही येत.
आपण बोलणं पाठवलेलं 15 मिनिट झाले, त्यांचं 15 मिनिटापासून भाषण सुरू आहे.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते, आम्ही तुमचं मन लावून ऐकत आहोत, तेवढीच व्यवस्था करतोय. येत आहेत, येत आहेत, येत आहेत.
हा, आता बोला.
सांगण्याची आवश्यकता नाही. आपण स्वतः या सभागृहाचे, खालच्या सभागृहाचे आपण स्वतः सदस्य आहात, मंत्री राहिलेले आहात. स्वतः प्रवीण दरेकर हे विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत. आणि मी हे जाणीवपूर्वक सांगतो, ज्या ज्या वेळेला त्यांच्या विषयावर बोलत होते, आमचे CM DCM इथे असायचे. ही वस्तुस्थिती आहे. आणि हा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाच आहे. विरोधी पक्षाने आपल्याजवळ चर्चा करून फक्त 3 खात्याची आपण हे घेतली, नाही तर आपण खूप पसारा करतो. तो न करता मी हे समजू शकतो ताई, ह्या सार्वजनिक जबाबदारी म्हणून हे कधी सामूहिक जबाबदारी कधी ज्या वेळेला विरोधी पक्षाचा प्रस्ताव असेल त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री असलेच हवेत, मुख्यमंत्री असले पाहिजे, या सभागृहाचे नेते आहेत ते. आणि म्हणून पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, हे दुर्दैवाने होत नाहीये. आणि आज जवळजवळ हप्ता संपत आला, शुक्रवाराला आपण 5 दिवस आपण बघतोय अशाच पद्धतीचं एक गृहीत धरून, विरोधी पक्षाला गृहीत धरून, विरोधी पक्ष नेत्याला गृहीत धरून जे चाललंय त्याचा निषेध. आणि म्हणून 10 मिनिटं आपण हे करा, आपण पण बोललात, 15 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली ना कृषी मंत्री, एक मिनिट आम्हाला नाही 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 नाही, असं कसं होईल, असं कसं होईल, तुमची भाषणं अशी पूर्ण झाली.
सभागृहाचं कामकाज 2:30 वाजेपर्यंत.
हा बाबा, आपण हे करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.